सगळ्या देवांचा मान्य करून घ्या, सगळ्या देवांचा मान्य करून घ्या. चंदू आता गाठ सोडू मी.
चंद्रकांत काका, काका बोलतो चालेल ना का भाऊ बोलू? बरं बरोबर आहे, या बरोबर आले, या बरोबर आले, या फिरून आले तुम्ही. जरा नावं घेतात ऐका. काका नाव सांगतात त्यांना, नाव सांगताय ना? बरं ऐका सगळ्यांनी ऐका.
अरे मेथीच मेथी काय भाजी वगैरे कसं?
हॅलो,
मेथीच मेथी आणि माझी.
पाटणूसच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट. चित्रा उर्फ माया समोर आणल्यावर पडली माझी विकेट.
चांगला हर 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 महादेव. देवा तुझी सोन्याची जेजुरी रे, देवा तुझी सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी रे, देवा तुझी सोन्याची जेजुरी रे, देवा तुझी सोन्याची जेजुरी, देवा तुझी सोन्याची जेजुरी रे, देवा तुझी सोन्याची जेजुरी. गडाला नवला ग पायरी, नवला ग पायरी, गडाला नवला ग पायरी, नवला ग पायरी, गडाला नवला ग पायरी, नवला ग पायरी. मस्त दादा नाव घेतला. सगळ्या भावकीच्या लोकांनी पण तयारी करून ठेवा गोष्टीने.
हो, भाजीत भाजी मेथीची मी खाल्ली आता ती नको.
देवांचा देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, चंद्रकांत माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
चांगला हर हर महादेव. लागली या चाऊल ग, आई तुझं उमटल पाऊल ग, आई तू येन केलं ग माझ्या माय, आई तू येन केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग. गाठ कुणी मारली यांची? नाव घ्यायचं आणि गाठ सोडायची.
आई माझी प्रेमळ, बहीण माझी हौशी, आनंदरावांचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
चांगला हर हर महादेव.
अरे बाबा, आमची सुटका झाली आता तुम्ही बघा काय.
जेवढी तुमची मोठी माणसं आहेत सगळ्यांच्या मोठ्यांच्या फक्त सगळ्यांच्या सुरुवात करा.
ओके.
चला
चला
देवाच्या समोर दोघांनी करा, तेल घाला आणि मग आग्रा इकडून तिकडून या. ते तुम्ही लागलेला आहे, तेल मारली लागलेला आहे प्रत्येकाच्या पेपराला. तेल टाकू नका परत या. चालू करा, चालू करा, सगळ्यांच्या चालू करा. एक सोपी आयडिया सांगू का तुम्हाला? एक सोपी आयडिया सांगू. एकदा नमस्कार इकडे करायचा, एकदा नमस्कार तिकडे करायचा, सगळ्यांना पोहोचला. आणि लक्षात या दोघं नाही खाली पाय खालच्या करा, एकदा तिकडे करा. वापस सगळं शाबास. सगळ्यांना नमस्कार पोहोचलेला आहे. चला मोकळे झाले. दादा नाव आदित्य दादा आता आलाय, बघूया काय नाव घेतोय.
या साईडला कसं
मग एकाचे बिन पाचाचे 25
अरे इकडे ये तू, त्यांची हे कोण आहे?
उन्हाळा संपला, पावसाळा सुरू झाला, प्रियंकाला बघून माझा मन फुलला.
अरे धनगरवाड्यात घुसला र देव, धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला र देव, धनगरवाड्यात घुसला. ए भानुच्या नादी फसला र देव, भानुच्या नादी फसला, भानुच्या नादी फसला र देव, भानुच्या नादी फसला. अरे धनगरवाड्यात घुसला र देव, धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला र देव, धनगरवाड्यात घुसला.
सप्तपदीसाठी चालले मी पाऊल सात, आदित्यरावांना देईन पदोपदी साथ.
ही मालसा म्हणते, ही मालसा म्हणते तेव्हा मी तुमचं खपून घेणार नाही. ही मालसा म्हणते तेव्हा मी तुमचं खपून घेणार नाही. या धनगराच्या भानुबाईला बाईला नांदून मी देणार नाही. या धनगराच्या भानुबाईला नांदून मी देणार नाही. या धनगराच्या भानुबाईला बाईला नांदून मी देणार नाही. मस्त गाठ कुणी मारले?
सुप्रियाबाई.
तुम्ही सकाळपासून भरपूर तयारी केली, नाव पण तसं चांगला मोठा घ्या.
स्वर्गीय नंदनवनात फुलल्या केळी, सुरेशरावांचं नाव घेते गोंधळाच्या वेळी.
काम बोला हर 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 महादेव. थोडा दादा सगळ्यांच्या नमस्कार करताय तुम्ही का तसंच यांच्यासारखं बघा.
तसंच कर रे, वेळ वाचतोय.
चला केली असेल, केली असेल.
नवीन नवीन आहे.
मी पण म्हाताराच आहे, दात पिकले माझे पण पडा.
पंढरीचा विठू सावळा, योगिताचं नाव घेतो छत्रपतींचा मावळा.
एकच राजा
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं
माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
अंगणात लावला दिवा, राहुलरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
हर हर महादेव. खंडेरायाच्या लग्नाला भानू नवरी नटाली, अन नवरी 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 अरे नवरी नटाली, कालूबाई सुपारी फुटाली, नवरी नटाली, कालूबाई सुपारी फुटाली, नवरी नटाली, कालूबाई सुपारी फुटाली. शाबास, मस्त. कसं माहितीये काय?
कुरुंदाची साल चंदनाचे बोट, सुशांतरावांचे बोलणे अमृताचे.
चांगला हर हर महादेव. चला या, शेवट राहिलाय जोडपा, शेवटचा जोडपा राहिलाय. भावकीतली जी कोणी लोक तेल टाकायचे बाकी असतील त्यांनी तेल टाकून घ्या. ज्याला नाचायचं त्यांनी नाचायला या, गाणी बोलतो. आणि ज्याला ज्याला हौशेने अगदी मनाने नावं घ्यायचे त्यांनी माईक जवळ यायचा बिंदास. जरी नसले आले तरी मुंबईला असतील तरी बिंदास इथं नावं घ्या. हा
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवतो वाकून, ओवीचं नाव घेतो तुमचा सर्वांचा मान राखून.
ये भोल्या शंकरा, ये भोल्या शंकरा, आवड तुला वेलाची, आवड तुला वेलाची, बेलाच्या पानाची, ये भोल्या शंकरा.
म्हणजे पार्वतीने कोला केला काय?
सोन्याच्या अंगठीला मोत्याची चूल, ओंकाररावांचं नाव घेतो महाकालाची सून.
शाबास. ऐरा दहा राजा उदा बोला, ऐरा दहा राजा उदा बोला, राधा राधा उदा बोला, आई राधा राधा उदा बोला.
ए नरेश, या इकडे पुढे.
माझी मेथीची राजश्री माझ्या प्रीतीची.
वा मग आता काय हो घ्या.
बघा ना, असा जोर पाहिजे.
आईच्या फोटोला हार घालते वाकून, उमेश रावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
हिंदू आपली संस्कृती, मराठी आपला बाणा. हिंदू आपली संस्कृती, मराठी आपला बाणा. पूजाचं नाव घेतो, जय जिजाऊ, जय शिवराय.
ही सगळी म्हामुणकर फॅमिली, आपली भावकी.
दिनेशरावांचं नाव घेते, म्हामुणकर भावकीच्या गोंधळाच्या दिवशी.
आमच्या काकीलाच घ्यायला सांगतो मी काकी. काकी या, काकी पुढे या. आमच्या काकी या इकडे.
वहिनी कुठे ते वहिनी घ्या.
सगळ्या मुलांचं
थांब,
हॅलो.
थांब. तूच लावतो.
रामाच्या मंदिरात तिरंगा खांब, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम म्हणजे राम भक्त आकाश. राम राम बोलू कशी, पायात पंजन चालू कशी, बघत खुशी वाकू कशी, शंकरांचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
वा, हा तो सुवास घेतो, सुवास, हे सुवास घेतोय बघ. सुवास पाठांतर करून आलाय, याचा अर्थ पाठांतर करून आलाय.
कुडावरून आणले गरम गरम पाव, इंद्रायणी राणी आपण दोघं खाव, सुखाने संसार करून डाव, नाही तर हा संसारा गाव.
हा? एक लय भारी, लय भारी.
काय भारी.
या वहिनी या.
अरे पण आता बॉम्बलापेक्षा सुरमई भारी आहे ना कोकणातली.
करंजा केल्या तळून, लाडू केले वळून, सुहासरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान सांभाळून.
वा.
ठीक होता, पण विमानात बसला.
चला.